नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सत्य आणि असत्य पारखण्याची ताकद आपल्याकडे असायला हवी, कारण कानामध्ये विष ओतण्याची जगाची रीत असते. आपला स्वभाव असा ठेवायचा की जीवनात भेटलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. छोटंसं आयुष्य आहे, ते आपल्या लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणतात. जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते करा. आत्मविश्वास अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावरही पोहोचवते. तेव्हा कोणतंही काम करताना मनामध्ये आत्मविश्वास ठेवा, तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. आपणास गोड गळा नसला तरी चालेल, पांडुरंग त्यासाठी भुकेलेला नाही. आपणास येईल तसा रामकृष्ण श्रद्धेने, निष्ठेने व प्रेमाने देवाजवळ म्हणावा. हा देवाच्या आवडीचा, भक्तीचा, प्रेमळ क्षणाचा मार्ग आहे. महान कार्य करण्याचा एकच मार्ग आहे. आपल्याला करण्यास आवडत असलेल्या गोष्टी करा. जर आपणास अद्याप ते सापडलेलं नाही तर शोधत राहा आणि तडजोड करू नका. ज्याच्याजवळ निस्वार्थ असं माणुसकीचं धन असतं त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. संयम आणि मौन या दोन शक्तिशाली ऊर्जा आहेत. संयम आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतं, शांतता आपल्याला भावनिकदृष्ट्या मजबूत बनवतं. प्रत्युत्तर द्यायलाच सामर्थ्य लागतं असं नाही, तर कधी कधी सहन करून शांत राहायलासुद्धा सामर्थ्य लागतं. स्वभाव अशी गोष्ट आहे जो नेहमीसाठी सर्वांचा प्रिय बनवतो. कितीही कोणापासून दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसाने कमवलेलं सर्वात मोठं धन आहे. निशिगंधासारखं सुगंधित होत जावं, सुगंधित आनंदाच्या लाटांवर आयुष्य झुलवत जावं. अश्रू असोत कोणाचेही, आपणच विरघळून जावं. नसोत कुणीही आपले, आपण मात्र सर्वांचं व्हावं. हा जर भाव तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवला तर नक्कीच तुम्ही सर्वांसाठी प्रेमळ असणार. आपण सर्वांसाठी असतो, पण सगळेच आपल्यासाठी असतील असं नाही. जे जीवन आपल्या वाट्याला आलं आहे ते आनंदानं जगणं, त्या जीवनातील रस किंवा सुगंध शोधणं, तो सर्वांना आनंदानं देणं हा सुखी होण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे.
नेहमी जपून बोलावं, कारण बोलण्याने होणाऱ्या आघातावर कोणतंही औषध नसतं आणि एकदा तोंडातून गेलेला शब्द पुन्हा माघारी घेता येत नाही. प्रत्युत्तर द्यायला अजिबात ताकद लागत नाही. कमजोर, विक्षिप्तसुद्धा प्रत्युत्तर देऊ शकतो. खरी ताकद लागते ते प्रत्युत्तर न द्यायला. आयुष्यात आपण कोणासाठी काय केलं हे लक्षात ठेवण्याऐवजी आपल्यासाठी कोणी काय केलं याची जाणीव असणं फार महत्त्वाचं आहे. प्रामाणिक राहून यश मिळत नाही असं काही लोक म्हणतात, पण प्रामाणिक राहणं हेच खूप मोठं यश आहे, कारण सध्याच्या जगामध्ये कुणीही प्रामाणिक नाही. श्रीमंताच्या यादीत नाव आलं नाही तरी चालेल, पण माणुसकीच्या यादीत आपलं नाव अग्रस्थानी झळकलं पाहिजे. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केला तर समोरचा चुकीचाच दिसणार. दोन्ही बाजूने विचार करून बघा, आयुष्यात कधीही गैरसमज होणार नाही. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणावर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. खरं बोलणाऱ्याला खोटं काय ते माहीत नसतं, पण खोटं बोलणाऱ्याला नक्की खरं काय ते शंभर टक्के माहीत असतं. जो माणूस कोणत्याही संकटाला भीत नाही, मृत्यूलाही भीत नाही, तोच माणूस जीवनाची गोडी चाखू शकतो. कारण रात्री फुलांना तरी कुठं माहीत असतं की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात. म्हणूनच जीवन जगायचं ते मजेतच जगायचं. लिहिल्याशिवाय दोन शब्दातील अंतर कळत नाही, तसेच हाक आणि हात दिल्याशिवाय माणसांची मनही जुळत नाहीत. चुकणं म्हणजे काय गुन्हा आहे का? चूकसुद्धा त्यांच्याच हातून होते जे जबाबदारी घेऊन काम करतात. बिनकामाच्या लोकांचं आयुष्य तर दुसऱ्यांच्या चुका काढण्यातच संपून जातं. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखरच आपल्या हक्काची असते. तेव्हा हक्काची व्यक्ती ओळखायला शिका. त्यासाठी तुम्हीही समोरच्या व्यक्तीचा आदर करा, रिस्पेक्ट द्या, नक्कीच तुमच्यावरही विश्वास ठेवतील. सगळीच कामे शक्तीनं होत नाहीत, काही ठिकाणी सहनशक्तीही वापरावी लागते. लढाई ही फक्त जगण्याची असते, श्रीमंत होण्याची नसते. आनंदी राहणं हा आपण प्रत्येक क्षणाला केलेला चॉईस असतो. तेव्हा आपण आनंदी राहायचं की दुःखी राहायचं हे आपल्या चॉईसवर अवलंबून असतं.
आपल्या परवानगीशिवाय आपल्याला कुणीही दुखावू शकत नाही असं मनावर कोरलं की सुख प्रत्येक गोष्टीत मिळत जातं. फक्त तुमच्या मनाने ठरवणं गरजेचं असतं. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारं माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असतं. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचं लेबल नसतं, पण ह्या हरवल्या की समजतं त्यांची किंमत किती मोठी असते. तेव्हा प्रत्येक गोष्टीची किंमत करायला शिका. माणसाला जिंकायचं ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं म्हणजे झेलणारा देखील तितकाच आपलासा असावा लागतो. नेहमी आनंदी राहा, कारण चिंता केल्याने उद्याची समस्या सुटत नाही, उलट आजचा सुखाचा क्षणसुद्धा निघून जातो. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. जीवनाची प्रत्येक समस्या ट्रॉफिक सिग्नलसारखी असते. काही काळ शांततेने वाट पाहिल्यानंतर ती हिरवी होतेच. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. खरं बोलून कुणाला दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून कुणाला सुख देऊ नका, कारण एक दिवस ते दुःख देऊन जातं. जीवन कुणासाठी थांबत नाही, फक्त जीवन जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातं. शत्रुत्व अस्तित्व किती का मोठं असेना, पण आपला आत्मविश्वास आणि सातत्यापुढे त्याचं अस्तित्व मात्र लहान ठरतं. जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते, म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तीच्या सहवासात राहणं योग्य. आत्मविश्वास, संयम, दातृत्व, धाडस आणि सहनशीलता या आपल्या शरीरातील अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवल्या की आयुष्याचा प्रवास हा यशाचा राजमार्ग झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा नेहमी चांगल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळतं. दुःखाच्या दिवसांमध्ये आनंदाची आशा ठेवणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल.
आयुष्यात उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दावर नियंत्रण पाहिजे. झुकायचं असेल तर तुमचा कमीपणा झुकवा, जो तुमच्या स्वप्नांना तुमच्यापासून दूर ठेवण्यासाठी कारण ठरत असतो. जीवनात माफी तोच मागतो ज्याला गरज असते नात्यांची, आणि माफ तोच करतो ज्याला कदर असते नात्यांची. आपले विचार सगळ्यांनाच पटतील असं नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नका. कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाही तरी विचार करायला मात्र नक्की लावतात, हे मात्र विसरून चालणार नाही. तेव्हा तुमचे विचार मांडत राहा, व्यक्त होत राहा. त्याशिवाय तुम्हालाही तुमच्या विचाराची उच्चता कळणार नाही. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.